नमस्कार. आजची चर्चा थोडी वेगळी आहे. आपण एका अशा ट्रेडबद्दल बोलणार आहोत जिथे शून्य रुपये नफा झाला आणि तरीही तो एक मोठा विजय मानला जातो. चला, यामागचं नेमकं गणित काय आहे ते समजून घेऊया. हो, बरोबर, शून्य. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आजच्या विश्लेषणात हा आकडा एका यशस्वी निर्णयाचं प्रतीक आहे. कसं, तेच तर आपल्याला बघायचं आहे. आणि हेच वाक्य आजच्या आपल्या चर्चेचं सार आहे. कधी कधी ट्रेड न करणं हा सर्वात मोठा नफा असतो. म्हणजे काय, तर शिस्त आणि आपलं भांडवल वाचवणं हे किती महत्वाचं आहे, हेच आज आपण समजून घेणार आहोत. चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. त्या ट्रेडचं एक प्रकारे पोस्टमॉर्टम करूया, जो ठरवला तर होता पण कधी घेतलाच नाही, आणि बघूया की शिस्तीचा विजय नक्की कसा होतो. तर बघा, प्लॅन एकदम तयार होता. निफ्टीवर Bull Put Spread घ्यायचा होता, पण त्यासाठी एक अट होती. ती म्हणजे किंमत पंचवीस हजार नऊशे पन्नासच्या वर टिकायला हवी होती. प्रत्यक्षात काय झालं? मार्केटने आपला वेगळाच मूड दाखवला. निफ्टी खाली उघडला आणि दिवसभर त्या लेव्हलच्या आसपास सुद्धा फिरकला नाही. त्यामुळे आपल्या प्लॅननुसार तो ट्रेड घेण्याचा प्रश्नच आला नाही. आणि हाच तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आपला जो एंट्री ट्रिगर होता, म्हणजे बाजारात एंट्री करण्याची जी लेवल आपण ठरवली होती, ती आलीच नाही. त्यामुळे कुठल्याही भावनेच्या आहारी न जाता तो ट्रेड सोडून दिला. आणि खरं सांगायचं तर यशस्वी ट्रेडिंग सिस्टमची हीच पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे. आता बघा, हा ट्रेड न केल्यामुळे तीन मोठे फायदे झाले. सगळ्यात पहिला म्हणजे शिस्त. आपण आपल्या ठरवलेल्या प्लॅनला चिकटून राहिलो, त्यामुळे भावनेच्या भरात होणाऱ्या चुका टळल्या. दुसरा आणि खूप महत्त्वाचा, भांडवलाचा संरक्षण. अनावश्यक रिस्क न घेतल्यामुळे आपलं कॅपिटल सुरक्षित राहिलं. आणि तिसरं म्हणजे आपल्या सिस्टमची एक प्रकारे चाचणी झाली. एंट्री फिल्टरने अगदी अचूक काम केलं आणि एका संभाव्य तोट्यापासून आपल्याला वाचवलं. बरं, आता या अनुभवातून जे काही शिकायला मिळालं ते घेऊन पुढे जाऊया आणि अठ्ठावीस ऑक्टोबरसाठी एका नवीन फ्रेश ट्रेड सेटअपचं विश्लेषण करूया. ओके, तर ही नवीन स्ट्रॅटेजी आहे Bull Put Spread. आता हे नाव ऐकून गोंधळून जाऊ नका. सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर आपण बाजाराच्या खाली एक सेफ्टी नेट, एक सुरक्षा जाळं तयार करतोय असं समजा. जर बाजार एखाद्या ठराविक लेवलच्या वर राहिला तर आपल्याला फायदा होतो. जेव्हा बाजार थोडा तेजीमध्ये असतो ना, तेव्हा ही स्ट्रॅटेजी मस्त काम करते. तर अ, हा आहे नवीन सेटअप. आपण काय करणार आहोत? पंचवीस हजार नऊशेचा पुट ऑप्शन विकणार आहोत आणि त्याला प्रोटेक्ट करण्यासाठी पंचवीस हजार आठशेचा पुट ऑप्शन विकत घेणार आहोत. यातून आपल्याला प्रति लॉट बावीस पॉईंट पंच्याहत्तर रुपयांचं नेट क्रेडिट मिळेल. पण थांबा, एंट्री कधी घ्यायची? जेव्हा किंमत पंचवीस हजार नऊशे चाळीसच्या वर जाईल. आणि बाहेर कधी पडायचं, त्याचाही प्लॅन तयार आहे. एकतर पन्नास टक्के नफा झाल्यावर किंवा किंमत पंचवीस हजार आठशे पन्नासच्या खाली गेली की आपण ट्रेडमधून बाहेर पडणार.
आता या ट्रेडमागे काही ठोस कारणंसुद्धा आहेत. एकतर बाजाराचा एकूण कल तेजीचा वाटतोय. दुसरं म्हणजे पंचवीस हजार आठशे पन्नासवर एक जबरदस्त सपोर्ट आहे. एफ I S आणि डी I S म्हणजे मोठे गुंतवणूकदार दोघेही खरेदी करत आहेत, जे मार्केटसाठी एक पॉझिटिव्ह साईन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इम्प्लाइड व्हॉलेटिलिटी म्हणजे I V सध्या कमी आहे, जे या क्रेडिट स्ट्रॅटेजीसाठी अगदी परफेक्ट वातावरण आहे. चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, म्हणजे कोणत्याही ट्रेडचं हृदय, रिस्क आणि रिवॉर्ड. यात नक्की किती जोखीम आहे आणि किती नफा मिळू शकतो हे एकदम स्पष्टपणे समजून घेऊ.
बघा, हे चित्र सगळं काही सांगतंय. या ट्रेडमध्ये आपल्याला जास्तीत जास्त नफा होऊ शकतो एक हजार सातशे सहा रुपये आणि जास्तीत जास्त तोटा होऊ शकतो पाच हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये. आता इथे वाटेल की तोटा तर जास्त आहे, पण थांबा, खरी गंमत पुढे आहे. यशाची शक्यता किती आहे ते बघूया.
आणि हेच आहे या ट्रेडचं खरं सामर्थ्य. इथे नफा होण्याची शक्यता आहे तब्बल साठ टक्के आणि तोट्याची शक्यता आहे चाळीस टक्के. म्हणजे जरी रिवॉर्ड कमी असला तरी जिंकण्याची शक्यता जास्त आहे आणि त्यामुळेच हा एक विचारपूर्वक केलेला ट्रेड ठरतो.
आणि आता आपण पुन्हा एकदा आपल्या मूळ मुद्द्यावर येऊया, शिस्तीचं महत्त्व. या उदाहरणावरून हेच दिसतं की संयम, पेशन्स हीच ट्रेडिंगमधली सगळ्यात मोठी आणि सर्वोत्तम स्ट्रॅटेजी का आहे.
हे कनेक्शन बघा किती सुंदर आहे. तो एक ट्रेड आपण सोडून दिला, त्यामुळे आपलं जे भांडवल वाचलं, त्याच भांडवलाचा वापर आता ह्या नवीन आणि अधिक चांगल्या संधीसाठी करता येतोय. म्हणजेच काय, तर भांडवल वाचवणं म्हणजे पुढच्या मोठ्या विजयाची तयारी करणं.
आणि जाता जाता हा एक प्रश्न नक्की विचार करण्यासारखा आहे. आपलं ध्येय बाजारात सतत ॲक्टिव्ह राहणं हे आहे की बाजारातून नफा कमवणं हे आहे? कारण कधीकधी सर्वात जास्त फायद्याचा निर्णय म्हणजे काही न करणे.